भारतीय जनता पक्षाच्या सिन्नर तालुका महिला आघाडीच्या तालुकाध्यक्षा चंद्रकला सोनवणे यांनी त्यांचा वाढदिवस कोरोना संसर्ग रोगाचे बळी ठरलेले गोपाळ गुंजाळ यांचा मुलगा आदित्य गोपाळ गुंजाळ याने 10वी शालांत परीक्षेत मनेगाव येथील नूतन जवाहर विद्यालयात 93.60% गुण मिळवत प्रथम क्रमांक मिळवला आहे. वडिलांचे निधन झाल्यानंतर त्याचे शिक्षण थांबू नये म्हणून त्यास रोख 2100 रुपयांची आर्थिक मदत देऊ केली. तसेच 8-10 दिवस पुरेल इतका किराणा व भाजीपाला देत मोलाची मदत केली. भारतीय जनता पार्टी या पक्षात काम करताना सामाजिक बांधिलकी जपत समाजातील विविध घटकांना आवश्यकता असेल तेथे जाऊन जमेल तेवढी मदत करण्याचा वसा भाजपाच्या महिला आघाडीच्या तालुकाध्यक्षा चंद्रकला सोनवणे यांनी सुरू ठेवला असून मनेगाव येथील गुंजाळ कुटुंबावर दुःखाचा जो डोंगर कोसळला आहे त्यांना खऱ्या अर्थाने सावरण्याची गरज असल्याचे ओळखून त्यांनी त्या कुटुंबास निधनाच्या दुसऱ्याच दिवशी अल्पशी का होईना मदत म्हणून किराणा व भाजीपाला दिला. तसेच त्यानंतर सोनवणे त्यांच्या वाढदिवसानिमित्त त्यांनी आदित्य गुंजाळ याचे शिक्षण थांबू नये म्हणून त्यास रोख 2100 रुपयांची मदत केली. त्यानंतर त्यांचा वाढदिवस पक्षातील महिला भगिनींनी व मनेगाव धोंडवीरनगर येथील महिलांनी उत्साहात साजरा केला. त्यांचे औक्षण करून त्यांना भावी वाटचालीस शुभेच्छा देण्यात आल्या. या प्रसंगी भाजपाच्या महिला आघाडीच्या जिजाबाई सोनवणे, अनिता काकड, उर्मिला लासूरकर, शोभा सोनवणे, छबू कांगणे, शोभा भालेराव, सुनीता काळोखे, कविता सोनवणे, धोंडवीरनगरच्या माजी सरपंच सुनीता शिंदे, जयश्री सोनवणे, भाऊसाहेब सोनवणे, नितीन सोनवणे, सुभाष शिंदे, मीराबाई सोनवणे, मधुकर शिंदे आदींनी उपस्थित राहून चंद्रकला सोनवणे यांचा सत्कार करत वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या. SN न्यूजसाठी सुरेश कपिले.
आज सिन्नर तालुका भाजपा अध्यक्ष सौ चंद्रकला मधुकर सोनवणे यांचा वाढदिवस. यांच्या वाढदिवसानिमित्त आज त्या आमच्या शेजारी जे काही गोपाळ पोपट गुंजाळ यांच्या फॅमिलीला भेट देण्यासाठी खास इथे आलेले आहे. आणि सांगायचं विशेष म्हणजे चंद्रकला ताईच्या बाबतच सांगायचं म्हणजे आम्ही मैत्रिणी क्लोज आणि बहिणीसारखं आमचं रिलेशन आहे. आणि तिची परिस्थिती काय ती काय खूप चांगली असं काही नाही, परंतु तिला समाजकार्याची खूप आवड आहे आणि त्या समाजकार्याच्या माध्यमातून ती कुठल्या ना कुठल्या परिस्थितीतून मार्ग काढते, खारीचा वाटा उचलत असते. आणि खारीचा वाटा उचलत असताना आज देखील ह्या गुंजाळ कुटुंबियासाठी तिने जेवढं होईल तेवढं त्या गुंजाळ भाऊंसाठी Sinnar civil, Nashik civil या ठिकाणी जेवढे पाहिजे तेवढी मदत करण्याची तिने एक लेडीज असताना देखील खूप सहकार्य केलं. त्यांच्या पत्नीला देखील वेळच्या वेळी फोन करत तिला आधार देण्याचं देखील काम केलं. काही गरज असेल तर मला कधी बी रात्री रात्री तू फोन कर असं तिला एक प्रकारची साथ दिली खंबीरपणे. अशा या चंद्रकला ताईचा आज वाढदिवस आणि ह्या आजच्या वाढदिवसानिमित्त देखील त्यांना त्यांना त्यांचं जे समाजकार्य आहे ते त्यांना थांबवू शकलं नाही. आज देखील तिला असं वाटलं का ह्या कुटुंबासाठी मी काहीतरी करावं, त्यासाठी तिने आज त्यांचा जो काही मोठा मुलगा आहे आदित्य गोपाळ गुंजाळ, तो आमच्या इथे मनेगावमध्ये नूतन जवाहर विद्यालयामध्ये 93.60% फर्स्ट गावामध्ये आलेला आहे. त्या मुलासाठी काहीतरी करावं त्यासाठी तिने तिच्या जे काही तुटपुंजी रक्कम आहे त्यातून तिने त्या मुलाच्या शिक्षणासाठी थोडी तिने मदत केलेली आहे. आणि हे करत असताना आजची परिस्थिती या कुटुंबाची असेल का जे आमचे गुंजाळ भाऊ होते ते वर्धमान पॅकेजिंग कंपनीत कामाला होते, त्यांना पगार काही एवढा नव्हता. त्याचप्रमाणे त्यांची जी काही पत्नी संगीता गुंजाळ ही एक विडी कामगार आहे आणि मुले दोन्ही मुलं खूप हुशार आहे आणि अशा परिस्थितीत तिला खूप आर्थिक गरज पडणार आहे. त्यासाठी आम्ही शेजारी म्हणून आम्ही आमचं जेवढं कर्तव्य आहे तेवढं पूर्ण करणारच आहे. त्याचप्रमाणे आमचे जे काही गावातील देखील सुज्ञ नागरिक आहे यांच्याशी मी देखील चर्चा केलेली आहे का आपण वेळच्या वेळी या कुटुंबासाठी जेवढी होईल तेवढं त्या मुलाच्या शिक्षणासाठी देखील आपण मदत करू, जेणेकरून गुंजाळभाऊंचे जे काही स्वप्न होते का मुलाला कुठेतरी उच्च पदावर पाठवणं, त्यांना चांगल्या प्रकारचे शिक्षण देणं, ते त्यांचं शिक्षण पूर्ण करण्यासाठी आम्ही शेजारी त्याचप्रमाणे जे काही समाजाचे ऋणी लागतात चंद्रकलाताईसारखे किंवा आमच्या गावातील राष्ट्रवादीचे राजाभाऊ मुरकुटे या सर्वांच्या सहकार्याने आम्ही ह्या मुलाला पुढच्या शिक्षणात कुठल्याही प्रकारची अडचण येणार नाही याची आम्ही संपूर्णपणे ग्वाही देतो. धन्यवाद.
आज या ठिकाणी आमच्या भारतीय जनता पार्टीच्या तालुका महिला अध्यक्षा चंद्रकलाताई सोनवणे यांचा आज वाढदिवस आहे. काल ताईला मी फोन केला होता, ताईला बोललो उद्या वाढदिवस आहे, काय करायचं, कुठं पोलीस स्टेशनला, तहसीलला किंवा सरकारी दवाखान्यात काही मदत का वाटप करायची का, कोण सॅनिटायझर वाटप करायची का? पण सोनवणे ताई बोलल्या इथं तर सर्व लोक वाटप करतात, हे गरीब कुटुंब आहे, त्यांचं असं निधन झालं आहे आणि दोन मुलं आहे त्यांना, त्यांच्याकडं असं म्हणजे त्यांना शिक्षणाची अडचण आहे, पैशाची काही गरीब आहे, यांना आपण काहीतरी मदत केली पाहिजे बुवा. मग त्यांना मग फोन करून मला सांगितलं आज आपण जाऊ, सकाळी फोन केला, मग आज आलो, त्यांना मदत आम्ही थोडीफार केली त्यांनी. इथून पुढं पण आम्ही आमच्या पक्षाच्या वतीने, महिला आघाडीच्या वतीने काही अडचण असू द्या, आम्ही 100% त्यांना मदत करू.
सर्व नागरिकांना सांगण्यात खूप आनंद होत आहे की आज भारतीय जनता पक्षाच्या महिला आघाडीच्या तालुका अध्यक्षा चंद्रकला सोनवणे आमच्या धोंडवीर नगरच्या धडाडीच्या कार्यकर्त्या आज तालुका कार्यकारिणीवर भारतीय जनता पक्षाचं काम मोठ्या नेटानं उभं करत आहेत. त्यांच्या मागं जिल्हा कार्यकारिणी चे कांगणे साहेब, हांडे साहेब यांसारखी संपूर्ण तालुका कार्यकारिणी मोठ्या आशीर्वादानं उभी आहेत. धोंडवीरनगरचं काम, धोंडवीरनगरचं नाव त्यांनी गेल्या तालुकाभरामध्ये 6 महिन्यामध्ये पोहोचवलेलं आहे. त्यांचा आज 35वा वाढदिवस, त्यानिमित्तानं त्यांनी जनजागृतीचं, समाजसेवेचं काम हाती घेतलंय. आज मनेगाव येथील गोपाळ गोपाळ गुंजाळ यांचा गेल्या आठवड्यामध्ये कोरोनामुळं मृत्यू झाला. त्यांच्या चिरंजीवला मदतीचा हात म्हणून त्यांनी त्यांच्या शिक्षणासाठी जी आर्थिक मदत केली ती अतिशय मोलाची आहे. हेच त्यांचं कार्य भारतीय जनता पक्षाच्या रूपानं असंच पुढं जावं अशी सदिच्छा व्यक्त करतो आणि पुढील काळामध्ये भारतीय जनता पक्षाचं काम त्यांनी असंच तालुकाभर वाढवावं अशी सदिच्छा व्यक्त करतो आणि थांबतो.
नमस्कार, मी सौ चंद्रकला मधुकर सोनवणे, धोंडवीरनगर. मी भारतीय जनता पार्टीची तालुका अध्यक्ष आहे. तर मला आज 35व्या वाढदिवसानिमित्त भारतीय जनता पार्टीच्या सर्व कार्यकर्त्यांनी सकाळी येऊन शुभेच्छा देऊन, माझ्या घरच्या माणसांनी पण धोंडवीरनगरमध्ये पण बोलावून त्यांनी खूप म्हणजे असं मनात काय त्यांचे आभार व्यक्त करू असं त्यांनी माझा सत्कार केलेला आहे, वाढदिवस साजरा केलेला आहे. तर मी सर्व ज्यांनी माझा वाढदिवस साजरा केलेला आहे तर त्यांचे सर्वांचे मी आभार मानते. धन्यवाद.